मित्रांनो, हा बघा चारा आपण मळतोय. तर याच्यामध्ये आहे बाजरी, गव्हाचं पीठ. हे बघा, या अशा पद्धतीने आता हे गोळे बनवून घेणार आहे आपण.
रात की नहीं चले.
मित्रांनो, आज आपण नाईट fishing करायला आलेलो आहे. तर सुरुवातीला चारा लावून घेतलेला आहे. आता पाहूया आपल्याला. मित्रांनो, आता आपण जाळं फेकायला चालू करतोय. तर नाईट fishing चा एक प्रॉब्लेम असतो की जाळं फेकताना आपल्याला व्हिडिओ शूट नाही करता येत, आपण फक्त जाळं ओढतानाच करू शकतो. प्रॉब्लेम असा आहे, जर जाळं फेकताना आपण व्हिडिओ शूट केला म्हणजे लाईट लावली तर मासे पळून जातात. त्यामुळे तुम्हाला जाळे ओढतानाचा व्हिडिओ पाहायला मिळेल, पण जाळे फेकताना आपल्याला शूट करता नाही येणार. तर मित्रांनो, आता पहिले जाळं फेकायला चाललोय, पाहू मासे येतात का काय.
चारा उधर ही गिरा.
नहीं नहीं, इधर इधर सामने बिल्कुल.
वो तो मोबाइल लाइट चालू करो और आज ऊपर.
अरे अरे, हो गया चालू. हे बघा मित्रांनो, पानगट आलेले आहे. हे बघा, हे ढेबरी नाही आहेत, हे पानगट मासे आहेत, थोडे लहान साईजचे. आणि हेच मासे मेन आहेत. हे क्या नाही कुछ?
अभी वो तुमको मालूम है.
अरे खींचता ही नहीं तो क्या है? जरा नजदीक में लाओ.
छोटा छोटा कुछ तो दिख रहा है. तिलापी एक उटी लाल पड़ी, उठाओ इसको.
हाँ, इधर करो अभी भैया, मारो नीचे जरा.
पुटी है, चिलापी है, मस्त मस्त साइज की पानगट.
पानगट है.
निकाल निकाल तब तक लकड़ी है. साइज में आ रहे. उसका रस्सा ऐसे बनता है ना,
मन्नत
बहुत जबरदस्त. मेरे ससुराल में बहुत है, बहुत. एक एक जाल में 2-2 किलो आते हैं. बारिश का टाइम रहेगा ना, 2-4 जाल में तुम्हारा गांजा भर जाएगा.
बहुत सारा पाना. हाँ, ये हवा आ रहा है ना, इसके लिए इस साइड आया.
हाँ ले लो नीचे का.
सिर्फ दो ही मछली आया, वो भी अच्छे साइज का. पुटी मच्छी, मराठीमध्ये पानगट, बंगाली में पुटी, शॉर पुटी.
तीन आहे ना, एक डाला ना.
ये हमारा बिल्डर साहब.
मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल किती प्रॉब्लेम येतोय.
फेंक जा.
पूर्ण पाला आहे आत्ता सध्या पाण्यामध्ये आणि जाळ्यात पाला येतोय. शिवाय प्रॉब्लेम असा आहे, थंडी एवढी भयानक पडलेली आहे की म्हणजे आता बाहेरच तुम्हाला कळत असेल की किती थंडी. आज आहे 12 डिसेंबर, तर तुम्हाला अंदाज असेल की किती थंडी आहे ना. त्यात तर आम्ही पाण्यामध्ये आता तरी आम्हाला येत आहेत जे मासे मेन पकडायचे होते ना पानगट, ते मासे आता सापडत आहेत आम्हाला. हे बघा मित्रांनो, याच माशांसाठी आलोय, याच माशांसाठी आलोय खास आपण आज.
ये हमारा लास्ट वाला जाला था और अच्छा खासा
लास्ट वाला नहीं था, लास्ट फर्स्ट वाला था, लास्ट में रिपीट किया उसको.
फर्स्ट एंड लास्ट सब खा.
सब खा के भाग गया.
अच्छे अच्छे साइज के पुटी, मेरे पुटी शोशे वटा से खाने का बहुत अच्छा है.
शाबाश, ऐसा आडा करो उसको, आडा. मित्रांनो हे बघा आजचे मासे.
हे बघा, खास आपण पानगटच पकडायला आलो होतो. हे बघा, एवढे मासे सापडलेले आपल्याला. मी थोडा भैया निकाल, टॉर्च लगा ना तुम्हाला, है क्या चालू? हां हां. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर पाहिला असेलच. खूप थंडीमध्ये आपण व्हिडिओ बनवला आहे. मासे किती गावले हे पण तुम्ही पाहिलेले. तर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.